भारतीय स्त्री. शेतीचा शोध कुणी लावला? शेतीचा शोध कुणी लावला? शेतीचा शोध बाईने लावला, स्त्रीने लावला, बरोबर. आणि या लबाड पुरुष सत्ताक व्यवस्थेने सात बाऱ्यावरून तिचं नावच काढून टाकलं. सात बारे सगळे कुणाच्या नावावर आहे? सात बारे तुमच्या घराचे, तुमच्या शेतीचे कुणाच्या नावावर आहेत? घरातल्या पुरुषांच्या नावावर आहे. आणि शेतीचा शोध कुणी लावला? बाईनं लावला. हा, बाईनी फळं खाल्ली आणि जेव्हा ती गर्भार असायची, हा अरे बापरे, खूप छान मॅडम, अभिनंदन. कोणी इनिशिएटिव्ह घेतलं घरात तुमच्या? सासऱ्यांनी? हा, हा बदल होतोय, घडला पाहिजे, किती छान आहे. म्हणजे सासरच्यांनाच भय वाटतंय, हिच्या नावावर आता काय करून द्यायचंय. मुलाच्या पण भीती वाटते, तर मुलाच्या नावावर काय करून द्यायचंय. सात बारे <laughs> आजही बहुसंख्य पुरुषांच्या नावावर आहेत. तुमचे हक्क तुम्हाला कळले पाहिजे, लक्षात घ्या. हम्म तर मातृसत्ताक पद्धती होती आणि हळूहळू या मातृसत्ताक पद्धतीचं पुरुषसत्ताक पद्धतीमध्ये वर्चस्ववादामध्ये रूपांतर झालं आणि बाई सांभाळण्याची वस्तू झाली. सांभाळणे की चीज. आत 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 तिजोरीच्या आत आत आत, मौल्यवान, प्रेशियस, कुणी नजर नाही टाकली पाहिजे तिच्यावर, ती बाहेर फिरली नाही पाहिजे. हा, तिने काही.